रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात उन्हवरे गावी एका धक्कादायक घटनेनं संपूर्ण गाव हादरलंय. दारूच्या नशेत आणि किरकोळ भांडणातून सख्ख्या भावानंच आपल्या लहान भावाचा खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी रवींद्र तांबे वय बेचाळीस याला अटक केली आहे. खून झालेल्या व्यक्तीचं नाव विनोद गणपत तांबे वय छत्तीस असं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही हृदयद्रावक घटना दापोली तालुक्यातील उन्हवरे गावातील बौद्धवाडीत घडली. रवींद्र, विनोद आणि त्यांची पंच्याहत्तर वर्षीय आई संगीता असे तिघे तिथे राहत होते. विनोद मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत होता तर आई घरकाम करते. संशयित आरोपी रवींद्र मात्र कोणताही कामधंदा करत नव्हता आणि त्याला दारूचं व्यसन सुद्धा होतं. याच व्यसनामुळे रवींद्रची पत्नी बारा वर्षांपूर्वीच त्याला सोडून गेली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही भावांमध्ये नेहमीच किरकोळ कारणावरून शिवीगाळ आणि भांडणं होत असत. एकोणीस जुलै रोजी त्यांच्या भावकीची बैठक होती. या बैठकीत विनोदने रवींद्रला अपशब्द वापरले, ज्यामुळे रवींद्रच्या मनात राग खदखदत होता. त्याच रात्री दोघांमध्ये या कारणांवरून पुन्हा वाद सुरू झाला. रात्री पावणे बाराच्या सुमारास रवींद्रने रागाच्या भरात विनोदच्या डोक्यात फरशीनं जोरदार प्रहार केला. या हल्ल्यात विनोद गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. खुनाची माहिती मिळताच दापोली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करून तो दापोली ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत संशयित आरोपी रवींद्रला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाच्या तपासासाठी चिपळूणचे पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र राजमाने आणि दापोली पोलीस स्थानकाचे निरीक्षक महेश तोरसकर यांनी घटनास्थळी भेट दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे. फॉरेन्सिक टीमलाही घटनास्थळी पाचारण करण्यात आलं असून या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. एकाच कुटुंबातील दोन भावांमध्ये घडलेल्या या टोकाच्या वादामुळे आणि त्यातून झालेल्या मृत्यूमुळे संपूर्ण गावामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. कौटुंबिक वादातून चिघळलेली ही भयानक कहाणी आता संपूर्ण गावात चर्चेचा विषय बनली आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.